नमस्कार. राजकीय नेत्यांची संपत्ती किती हा अनेकांना प्रश्न पडलेला असतो. अनेकांना याबाबत उत्सुकता देखील असते. राजकीय नेते जेव्हा निवडणुकीला उभे राहतात तेव्हा मात्र त्यांना त्यांची संपत्ती जाहीर करावी लागते. अशा वेळीच उमेदवार मंडळीची संपत्ती किती आहे हे सर्वसामान्यांना माहिती होते. अर्थात ही कागदावरची संपत्ती असते. सोलापूर जिल्ह्यातील माढा या लोकसभा मतदारसंघाची चर्चा राज्यभरात आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून कोणाला उमेदवारी मिळणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं होतं. आता माढा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाविरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात sharad pawar यांच्यात ही लढत होणार आहे. भाजपचे रणजितसिंह निंबाळकर विरुद्ध sharad pawar गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात सामना होणार आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे. माढा लोकसभा मतदारसंघाबरोबरच सोलापूर मतदारसंघ देखील तेवढाच चर्चेत आलेला आहे. सोलापुरात भारतीय जनता पक्षाचे राम सातपुते आणि काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांच्यात काट्याची टक्कर होणार असल्याचं दिसत आहे. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांनी आता आपली संपत्ती जाहीर करावी लागली केली आहे, म्हणजे त्यांना ही जाहीर करावीच लागते. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर, sharad pawar गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे कोट्यावधी रुपयांचे मालक आहेत. सोलापूर लोकसभेचे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्याकडे लाखो रुपयांची संपत्ती आहे. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर कुटुंबियांकडे एकशे अडुसष्ट कोटी रुपयांची संपत्ती आहे, तर मोहिते पाटील यांच्याकडे चाळीस कोटी रुपयांची संपत्ती आहे. राम सातपुते यांच्याकडे एक्क्याण्णव लाख रुपयाची मालमत्ता असल्याचे समोर आले आहे. रणजितसिंह निंबाळकर यांची उमेदवारी भाजपाने जाहीर केल्यापासून ती वादात आहे. ती बदलली गेली नसल्यामुळं मोहिते पाटील यांनी भाजपा सोडून sharad pawar गटात प्रवेश केला आणि उमेदवारी मिळवून उमेदवारी अर्ज दाखलही केला, प्रचार सुरूही केला. उमेदवारी दाखल केल्यानंतर त्यांची संपत्ती समोर आली आहे. त्याबरोबर त्यांच्यावर असलेल्या कर्जांचीही माहिती देण्यात आलेली आहे. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर तीस कोटी तर धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर एकतीस कोटी रुपयांचे कर्ज आहे. नाईक निंबाळकर यांच्याकडे अलिशान गाड्यांचा ताफा आहे. मर्सिडीज, फॉर्च्युनर गाड्यांची मालकी नाईक निंबाळकर कुटुंबियांकडे आहे. त्याचबरोबर राम सातपुते यांच्याकडे एक बुलेट, तीन दुचाकी गाड्या आहेत.
त्यांच्या पत्नीची जंगम मालमत्ता चोवीस लाख तीस हजार एवढी आहे. सातपुते यांच्याकडे मांडवे गावात चौदा लाख रुपयांची शेती आणि एक्केचाळीस लाखांचं घर आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या नावावर मात्र एकही गाडी नाही. सातपुते कुटुंबाकडे शंभर ग्रॅम सोनं, साडेपाचशे ग्रॅम चांदी, तर नाईक निंबाळकर कुटुंबाकडे सत्याहत्तर तोळे सोने आहे. मोहिते पाटील कुटुंबियाकडे आठशे सत्त्याण्णव ग्रॅम सोने असल्याचे देखील या आकडेवारीतून समोर आले आहे. राम सातपुते यांची दोन हजार एको एकोणीस सालच्या नामनिर्देशन अर्जानुसारची जंगम मालमत्ता पाच लाख पंचवीस हजार होती, तर त्यांच्या पत्नीकडे पाच लाख नऊ हजार रुपयांची जंगम मालमत्ता होती. त्यानुसार गेल्या चार ते पाच वर्षात राम सातपुते यांच्या संपत्तीत आठ लाखांची वाढ झाली असून त्यांच्या पत्नीच्या संपत्तीत एकोणीस लाखां एकोणीस लाख रुपयांची वाढ झाली आहे. राम सातपुते यांचा शेती तर त्यांच्या पत्नीचा किराणा व भुसार मालाचे दुकान असल्याचा व्यवसाय आहे. दरम्यान सोलापुरातले सोलापुरात राम सातपुते यांनी प्रणिती शिंदे या माजी मुख्यमंत्र्याच्या कन्या असून मी ऊसतोड कामगारांचा मुलगा असल्याचं म्हटलं होतं. तसंच मी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेलो नाही असं म्हणत प्रणिती शिंदे यांच्यावर टीका देखील केली होती. त्यानंतर काँग्रेस समर्थकांनी त्यांच्या बंगल्यांचे फोटो शेअर केले होते. तसेच त्यांच्या विवाह सोहळ्यातील खर्चावरून देखील प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. ऊसतोड कामगारांचा मुलगा पाच वर्षात श्रीमंत कसा झाला असा सवाल देखील काँग्रेस समर्थकांनी उपस्थित केला. नेत्यांच्या या संपत्तीबद्दल तुमचे काय मत आहे? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपले मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन देखील क्लिक करा आणि जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.